तुम्हाला माहिती आहे का की पंच्याहत्तर वर्षांनंतर होणारे नव्याण्णव टक्के मृत्यू केवळ काही मोजक्या कारणांमुळेच होतात बऱ्याच लोकांना वाटतं की एवढं वय झालं की मरण येणारच हे अगदी नैसर्गिक आहे पण सत्य हे आहे की बहुतांश मृत्यू टाळता येण्याजोग्या कारणांमुळेच होतात अशा धोक्यांमुळे जे वेळेत लक्षात घेतले जात नाहीत आणि जेव्हा लक्षात येतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो त्यावेळी आरोग्य आधीच घासळलेलं असतं आणि काही पर्याय उरलेलेच नसतात पण जर तुम्ही हे धोके आताच ओळखले तर स्वतःचं संरक्षण करणं आणि तुमचं आयुष्य अधिक काळ अधिक चांगल्या पद्धतीने जगणं शक्य होऊ शकत जसं कधी कल्पनाही केली नसेल या व्हिडिओत आपण पंचाहत्तर वर्षांनंतर मृत्यूचं मुख्य कारण ठरणाऱ्या पाच गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत ज्या जवळपास सगळ्या मृत्यूंना जबाबदार आहेत यातील काही कारण तुम्हाला साधी वाटतील पण काहींना नक्कीच आश्चर्य वाटेल एकमात्र नक्की ही कारण ओळखणं म्हणजे ती टाळण्याचं पहिलं आणि महत्वाचं पाऊल आहे ही फक्त आकडेवारी नाही ही खरी माणसं आहेत कुटुंबांचं दुःख आहे आणि काही अशा निवडी आहेत ज्या तुमचं आयुष्य टिकवू शकतात किंवा ते खूपच लवकर संपवू शकतात त्यामुळे शेवटपर्यंत पहा कारण ही पाच कारणं टाळता येणारी आहेत अनेक लोकांनी छोट्या छोट्या सवयी बदलून या धोक्यांपासून स्वतःला दूर ठेवलं आहे आपलं स्वावलंबन टिकवून ठेवलं आहे आणि आपलं आयुष्य अनेक वर्षांनी वाढवलं आहे तुम्ही आज जे निर्णय घ्याल त्यावर ठरणार आहे की पुढील वर्षांमध्ये तुम्ही किती सक्रिय सक्षम आणि स्वावलंबी राहणार चला तर सुरुवात करूया पहिलं कारण हृदयविकार पंचाहत्तर वर्षांनंतर मृत्यूचं सर्वात मोठं कारण अजूनही हृदयविकारच आहे आणि तरीही बऱ्याच लोकांना हे कळतच नाही की आपल्याला यावर किती नियंत्रण ठेवता येतं हृदय हा एक स्नायू आहे इतर स्नायूंप्रमाणेच त्याची नीट काळजी घेतली व्यायाम केला योग्य खाणं पाळलं तर ते बळकट राहतं पण दुर्लक्ष केलं हालचाल थांबली चुकीचं खाणं सुरू झालं तर ते हळूहळू होतं प्रश्न असा आहे की हृदय कमजोर होण्याचे संकेत अनेकदा आपल्याला जाणवतच नाहीत आणि जेव्हा काहीतरी लक्षात येतं तेव्हा ते बरंच काही घडून गेलेलं असतं खूप लोकांना वाटतं की हळूहळू थकवा जाणवणं थोडं चाललं की दम लागणं किंवा ऊर्जा कमी वाटणं हे सगळं वयाचं लक्षण आहे पण खरं म्हणजे ही सगळी लक्षणं हृदय कमकुवत होत असल्याचं संकेत असू शकतात आणि ही बाब दुर्लक्षित करणं खूप मोठा धोका ठरू शकतो हृदयविकाराचं एक मोठं कारण म्हणजे उच्च रक्तदाब हा दाब अनेक वर्ष तुमच्या रक्तवाहिन्यांवर सतत ताण देत असतो ज्यामुळे हृदयावर जास्त ओझं हो येतं आणि अडचण ही की याची कोणतीही स्पष्ट लक्षणं नसतात ना वेदना ना थेट त्रास त्यामुळे लोक काहीच न झाल्यासारखं वागतात आणि मग अचानक हृदयविकाराचा झटका येतो स्ट्रोक होतो आणि माणूस थेट हॉस्पिटलमध्ये दुसरं मोठं कारण म्हणजे खाण्याच्या सवयी वर्षानुवर्ष फास्ट फूड जास्त मीठ आणि वाईट चरबी असलेलं खाणं केल्यामुळे तुमच्या रक्तवाहिन्या हळूहळू बंद होत जातात रक्ताप्रवाह अडथळलेला राहतो आणि इथे फक्त वाईट खाणं टाळणं पुरेसं नाही चांगलं पोषणमूल्य असलेलं खाणं खूप गरजेचं आहे कारण हृदय मजबूत राहण्यासाठी त्याला योग्य इंधन लागतं आणि जर तेच मिळत नसेल तर नुकसान लवकर सुरू होतं आणखी एक कारण हालचालींचा अभाव हृदय ही अशी गोष्ट नाही की बसून राहिली तरी चालेल तुम्ही जर सतत एकाच जागी बसून राहिलात तर तुमचा रक्तप्रवाह मंदावतो स्नायू दुर्बल होतात आणि हृदयावर ताण येतो मॅरेथॉन धावण्याची गरज नाही पण रोज थोडं चालणं स्ट्रेचिंग किंवा अगदी खुर्चीत बसून केले जाणारे हलके व्यायाम सुद्धा हृदयाला बळकट ठेवतात आणि हृदयविकाराचा धोका खूपच कमी करतात सर्वात मोठी चोख म्हणजे लोक हृदयविकाराला नशीब समजतात माझ्या काकांना झाला होता त्यामुळे मला पण होणारच असं गृहीत धरलं जातं किंवा वय वाढलं की आलंंच असं वाटतं पण सत्य काय आहे तुमचे रोजचे छोटे छोटे निर्णय खाणं चालणं तणावाचं व्यवस्थापन हेच ठरवतात की तुमचं हृदय मजबूत राहील की नाही जर या सगळ्यातून एकच गोष्ट लक्षात ठेवायची असेल तर ती अशी तुमचं हृदय निरोगी राहणार की नाही हे तुमच्या हातात आहे तुम्ही आज जे निर्णय घ्याल त्यावरच ठरू शकतं की पुढील कित्येक वर्ष तुमचं हृदय मजबूत राहील की नाही आणि यासाठी सुरुवात करायची असेल तर योग्य वेळ म्हणजे आताच दुसरं कारण पडणं आणि दुखापती पंचाहत्तर नंतरचं वय गाठल्यावर सर्वात मोठा धोका कोणता तर तो आजार नाही तर पडणं हे काही सेकंदात घडतं एक, एक चुकीचं पाऊल एक हलकीशी चक्कर किंवा घरात ओलसर झालेला फ्लोअर आणि एका क्षणात आयुष्य बदलून जातं कधी कंबरेला मार लागतो कधी डोक्याला तर कधी किरकोळ वाटणारी खरचटलेली जागा सुद्धा गंभीर रूप धारण करते आणि खरी अडचण ही असते की बऱ्याच लोकांना स्वतः किती नाजूक अवस्थेत आहेत हे समजतच नाही तोपर्यंत की काहीतरी घडून गेलेलं असतं एक धक्कादायक गोष्ट म्हणजे वयोवृद्धांमध्ये पडणं हे जखमांमुळे होणाऱ्या मृत्यूचं सर्वात मोठं कारण आहे दरवर्षी लाखो लोक अशा कारणांमुळे तातडीनं रुग्णालयात भरती होतात आणि बऱ्याच जणांसाठी एकदाचं पडणं म्हणजे त्यांच्या तब्येतीच्या घसरणीची सुरुवात असते आणि त्यातून बरेचसे लोक पुन्हा कधीच पूर्वीसारखे उभे राहत नाहीत कंबरेला मार बसला की महिनोन महिने अंथरुणावर राहावं लागतं स्वावलंबन हरवतं आणि त्यातून संसर्ग किंवा इतर गुंतागुंती वाढू लागतात हे सगळं माहिती असून सुद्धा बहुतेक लोक पडल्यानंतरच याला गांभीर्यानं घेतात तोपर्यंत दुर्लक्षच करत राहतात जसंजसं वय वाढतं तसं तसं आपलं संतुलन स्नायूंची ताकद आणि पटकन प्रतिसाद देण्याची क्षमता हळूहळू कमी होत जाते पण ही घसरण इतकी हळू होते की त्याचं लक्षातही येत नाही तुम्हाला वाटतं मी तर घरात सहज फिरतो रोजच्या सवयी चालू आहेत पण एखाद्या दिवशी काही उचलताना थोडंसं वाकता आणि अचानक तोल जातो मग गुरुत्वाकर्षण आपलं काम करतं शरीर पुन्हा पूर्वीसारखं लगेच सावरू शकत नाही आणि जे पूर्वी किरकोळ वाटायचं ते आता मोठी दुखापत ठरू शकतं या सगळ्यात अजून एक गंभीर गोष्ट आहे ती म्हणजे मन पडल्यानंतर मनात निर्माण होणारी भीती अनेक ज्येष्ठ नागरिक एकदा का पडल्यानंतर किंवा अगदी थोडक्यात वाचल्यानंतर चालणं बंद करतात जेणे चढणं टाळतात घराबाहेर पडणं कमी करतात आणि जितकं कमी चालतात तितके स्नायू अजून दुर्बळ होतात आणि जेवढे स्नायू दुर्बळ तेवढा पडण्याचा धोका जास्त हे एक वाईट चक्र आहे आणि ते फार लवकर आपलं स्वावलंबन हिरावून नेतं पण दिलासादायक गोष्ट अशी आहे की पडणं अपरिहार्य नाही उलट काही साध्या आणि सोप्या उपायांनी हा धोका खूप कमी करता येतो तुमचे पाय कमरेचे स्नायू मजबूत करणे संतुलन सुधारण्यासाठी हलका सराव करणे आणि घरात काही गोष्टी बदलणे जसं की चांगलं प्रकाश योजन ठेवणं न सटकणारे गालीचे वापरणं मजबूत रेलिंग लावणं या सगळ्यामुळे तुमचं आयुष्य सुरक्षित आणि अधिक सक्रिय राहू शकतं अजून एक मुद्दा लक्षात ठेवावा लागेल तो म्हणजे काही औषधांचे दुष्परिणाम काही वेळा दिली जाणारी औषधं चक्कर आणू शकतात झोप येऊ शकते किंवा रक्तदाबात अचानक बदल होतो यामुळे पडण्याचा धोका वाढतो जर तुम्हाला कधी झपाट्यानं उठताना चक्कर आली असेल तर ते तुमच्या शरीराचं सामना असतं की काहीतरी सुधारणा करायची गरज आहे डॉक्टरांशी औषधांबद्दल मोकळेपणाने बोला ती तुमच्या संतुलनावर परिणाम करतायत का हे बघा हे लक्षात घेतलं तर तुमचं प्राणसुद्धा वाचू शकतं पडणं म्हणजे फक्त वस्तूंमध्ये अडखळणं नाही ती तुमचं शरीर मजबूत स्थिर आणि सावध ठेवण्याची बाब आहे कारण पंचाहत्तर नंतरचा एक अपघातसुद्धा सगळं आयुष्य बदलून टाकू शकतो पण जर आजच योग्य काळजी घेतली तर पुढचं आयुष्य अधिक सुरक्षित स्वावलंबी आणि आनंददायक होऊ शकतं जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर माहिती उपयुक्त आहे असं खाली कॉमेंट करून मला जरूर कळवा आणि अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनही दाबा म्हणजे पुढचे उपयोगी व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील तुमचं समर्थन आम्हाला अशीच माहितीपूर्ण आणि प्रेरणादायक सामग्री तयार करायला प्रोत्साहन देतं चला आता पुढे जाऊया तिसरं कारण आहे श्वसनाशी श्वास घेण्याशी संबंधित आजार श्वास घेणं ही अशी गोष्ट आहे की आपण ती रोज घेतो पण तिचं महत्व आपल्याला तेव्हा कळतं जेव्हा श्वास घेणं कठीण होऊ लागतं वय वाढत गेलं की फुफ्फुस पूर्वीसारखी कार्यक्षम राहत नाहीत आणि सुरुवातीला साधी वाटणारी लक्षणं जसं की खोकला दम लागणं किंवा छातीत जड वाटणं हळूहळू मोठ्या आजारांचं रूप धारण करू शकतात पंचाहत्तर वर्षांनंतर श्वसनाचे विकार हे मृत्यूचं एक प्रमुख कारण बनतात कारण ते थांबवता येत नाहीत असं नाही तर लोक वेळेत त्यांच्याकडे लक्षच देत नाहीत त्यात सगळ्यात मोठा धोका म्हणजे सीओपीडी पी डी ज्याला दीर्घकाळ चालणारा फुफ्फुसाचा आजार म्हणतात यामध्ये इम्फायसेमा आणि ब्रॉन्कायटिस हे दोन्ही आजार येतात या आजारांमध्ये फुफ्फुसांचे मार्ग सुजतात आणि श्वास घेणं अधिक कठीण होतं अनेक वृद्ध लोक वारंवार खोकतात सिटीळ आवाज येतो किंवा थोडंसं चाललं तरी दम लागतो तरी ते म्हणतात वय झालं म्हणून होतं पण ही लक्षणं तुमच्या फुफ्फुसांची मदतीसाठीची हाक असते दुर्लक्ष करायचं नसतं एक अत्यंत धोकादायक आजार म्हणजे न्युमोनिया तो सुरुवातीला सर्दीसारखा वाटतो छातीत जडपणा जाणवतो ताप येतो पण वृद्ध व्यक्तींसाठी न्युमोनिया फार गंभीर असतो कारण वयानुसार शरीराची रोगांशी लढण्याची ताकद कमी होते पंचाहत्तर नंतर अनेक लोकांना यामुळे रुग्णालयात दाखल व्हावं लागतं आणि बरेच जण तर पुन्हा सावरतच नाहीत याशिवाय अजून एक मोठा धोका म्हणजे खराब हवेचा परिणाम वर्षानुवर्ष धूळ धूर आणि प्रदूषण यांचा संपर्क फुफ्फुसांवर हळूहळू वाईट परिणाम करत राहतो अगदी घराच्या आतसुद्धा बुरशी प्राण्यांच्या केसांचे कण किंवा गंधक वगैरे रसायनं या सगळ्यामुळे श्वास घेणं अधिक कठीण होतं जर आधीपासूनच अस्थमा किंवा सीओपीडी असेल तर ही स्थिती आणखी बिघडते पण काही साधे उपाय खूप उपयोगी ठरतात घरातली हवा स्वच्छ ठेवणं हवेचे स्वच्छ करणारे उपकरण एअर प्युरिफायर वापरणं आणि धुराचा किंवा धुळीचा संपर्क टाळणं हे सगळं फुफ्फुस सुरक्षित ठेवायला मदत करतं श्वसनासाठी सगळ्यात उत्तम उपाय म्हणजे हालचाल अनेकांना हे माहितीच नसतं की फुफ्फुसांसाठीही व्यायाम गरजेचा असतो जेव्हा तुम्ही चालता हलता किंवा थोडं स्ट्रेचिंग करता तेव्हा फुफ्फुस पूर्णपणे फुगतात म्युकस बाहेर टाकतात आणि अधिक कार्यक्षम राहतात पण जर तुम्ही दिवसभर बसूनच राहिलात तर फुफ्फुस कमी काम करतात आणि त्यामुळे संसर्गाचं प्रमाण वाढतं लस घेतली जाणं हे अजून एक महत्त्वाचं पाऊल आहे न्युमोनिया फ्लू आणि इतर संसर्गांपासून संरक्षण करणाऱ्या लसी या तुमचं आयुष्य वाचवू शकतात पण अनेक वृद्ध लोक या लसींचं महत्त्व लक्षात घेत नाहीत सर्दी टाळण्यासाठी नाही तर गंभीर त्रास टाळण्यासाठी आहे जे तुम्हाला थेट रुग्णालयात नेऊ शकतात एक छोटी सवय जसं की वेळच्या वेळी लस घेणं ही सौम्य आजार आणि गंभीर संकट यामधला खूप मोठा फरक ठरू शकते श्वास घेणन ही अशी गोष्ट आहे की ती त्रासदायक वाटू नये पण पंचाहत्तर नंतर अनेक लोकांना त्रास होतो कारण त्यांनी वेळेवर पावलं उचललेली नसतात तुमची फुफ्फुसं तुमच्यासोबत प्रत्येक क्षण असतात तुम्हाला जिवंत ठेवण्यासाठी त्यामुळे त्यांची काळजी घेणं त्यांना बळकट ठेवणं आणि आजारांपासून त्यांचं रक्षण करणं हे तुमच्या आरोग्यासाठी आणि स्वावलंबनासाठी अत्यंत गरजेचं आहे चौथं कारण स्ट्रोक स्ट्रोक अचानक होतो कोणतीही पूर्वसूचना नाही आणि एका क्षणात सगळं आयुष्य बदलून जातं पंचाहत्तर नंतर मृत्यूचं हेही एक मोठं कारण ठरतं पण आजही अनेक लोकांना हे लक्षातच येत नाही की स्ट्रोक येण्याआधी बरेच इशारे मिळतात आणि बऱ्याच धोक्यांवर त्यांचंच नियंत्रण असतं खरी अडचण ही की स्ट्रोक नेहमी दुसरी संधी देत नाही एकदा का स्ट्रोक झाला की बहुतेक वेळा मेंदूचं नुकसान कायमचं होतं पण एक गोष्ट जे फार कमी लोकांना माहीत असते ती म्हणजे जवळपास ऐंशी टक्के आज जे निर्णय घ्याल ते ठरवतील की पुढे तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहाल की संपूर्ण आयुष्य दुसऱ्यांवर अवलंबून राहाल स्ट्रोक तेव्हा होतो जेव्हा मेंदूपर्यंत जाणारा रक्तप्रवाह अचानक थांबतो किंवा एखाद्या रक्तवाहिनीत फाट पडतो असं झालं की काही मिनिटातच मेंदूतील पेशी मरायला लागतात मेंदूला जितका वेळ ऑक्सिजन मिळत नाही तितकं नुकसान गंभीर होत जातं काही स्ट्रोक्स सौम्य असतात थोडा गोंधळ थोडासा अशक्तपणा वाटतो आणि तो निघून जातो पण काही स्ट्रोक्स इतके गंभीर असतात की माणूस अर्धवट अपंग होतो बोलू शकत नाही किंवा पूर्णपणे दुसऱ्यांवर अवलंबून होतो आणि बऱ्याच वेळा स्ट्रोक थेट जीवावर बेततो स्ट्रोकचा सर्वात मोठा धोका म्हणजे उच्च रक्तदाब वर्षानुवर्ष रक्तवाहिन्यांवर होणारा ताण त्या कमजोर करतो ज्यामुळे त्या सहज फाटू शकतात किंवा अडथळले जाऊ शकतात आणि हृदयविकाराप्रमाणेच उच्च रक्तदाबाची लक्षणं बाहेरून दिसत नाहीत म्हणूनच अनेक लोकांना हे माहीतच नसतं की ते धोक्यात आहेत तोपर्यंत की अचानक स्ट्रोक होतो दुसरं कारण आहे हृदयाच्या ठोकारांमध्ये अनियमितता विशेषतः ॲट्रियल फिब्रिलेशन अनेक ज्येष्ठ नागरिकांना हृदयाचे ठोके नियमित नसतात पण त्यांना त्याची कल्पनाच नसते अशा वेळेस हृदयात रक्त साचू लागतं आणि त्यातून थेंब तयार होतात हे थेंब जर मेंदूपर्यंत पोहोचले तर एका क्षणात स्ट्रोक घडतो पण एक चांगली गोष्ट म्हणजे एक साधी वैद्यकीय तपासणी करून हे धोके अगदी सुरुवातीलाच शोधता येतात आणि वेळेत उपचार घेतले तर स्ट्रोकचा धोका मोठ्या प्रमाणात कमी करता येतो यानंतर महत्वाचा मुद्दा म्हणजे आपला आहार आणि जीवनशैली जर तुम्ही सातत्याने प्रक्रियायुक्त अन्न प्रोसेस्ड फूड जास्त मीठ आणि वाईट चरबी खाल्ली तर स्ट्रोकचा धोका वाढतो आणि जर शरीराची हालचाल कमी झाली तर रक्त घट्ट होऊ लागतं आणि रक्ताप्रवाह कमी होतो यामुळेही ही धोका वाढतो याला टाळायचं असेल तर उत्तम उपाय म्हणजे सक्रिय राहा पोषणमूल्यांनी भरलेला आहार घ्या आणि रक्तदाब योग्य पातळीवर ठेवा काही छोटे बदल जसं की हिरव्या पालेभाज्या खाणं मीठ कमी करणं आणि भरपूर पाणी पिणं हे सुद्धा मोठा फरक घडवून आणू शकतात अजून एक गोष्ट जी अनेक वेळा दुर्लक्षित केली जाते ती म्हणजे ठेया किंवा मिनी स्ट्रोक्स हे काही सेकंद टिकतात अचानक वृष्टी दुसर होणं गोंधळ उडणं किंवा शरीराचा एखादा भाग सुन्न होणं आणि नंतर ते ठीक होतं पण या घटनांकडे दुर्लक्ष करू नका अशा वेळेस लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या यामुळे पुढे होणारा मोठा स्ट्रोक टाळता येतो आणि त्याचे विनाशकारी परिणाम टाळता येतात एक गोष्ट कायम लक्षात ठेवा स्ट्रोकचा धोका कमी करण्याची संपूर्ण ताकद तुमच्याच हातात आहे नियमित रक्तदाब तपासा हृदयासाठी उपयुक्त आहार घ्या शरीर ठेवा आणि सुरुवातीची लक्षणं ओळखा ही सगळी पावलं तुम्हाला स्वावलंबी ठेवू शकतात आणि स्ट्रोकमुळे आयुष्यावर येणाऱ्या मोठ्या धक्क्यांपासून वाचवू शकतात जितकं लवकर कृती कराल तितकी तुमची स्वतःला सुरक्षित ठेवण्याची शक्यता वाढेल जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर नंबर चार असं खाली कॉमेंट करून नक्की कळवा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करा आणि बेलचं बटन दाबा म्हणजे पुढचे महत्वाचे व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील तुमचं पाठबळ आमच्यासाठी प्रेरणादायी आहे आणि याच प्रेरणेतून आम्ही अशीच माहितीपूर्ण काळजी घेणारी सामग्री तयार करत राहू चला आता पुढे जाऊया पाचवं कारण आहे मेंदूची हळूहळू होत जाणारी कार्यक्षमता कमी होणं आणि त्याच्याशी संबंधित अडचणी मातारपणातली सगळ्यात वेदनादायक गोष्ट म्हणजे हळूहळू स्मरणशक्ती विचारशक्ती आणि स्वावलंबन कमी होणं मेंदूचं कार्य अचानक बिघडत नाही ती एक संथ प्रक्रिया असते अगदी लहान वाटणारे बदल जसं नाव की नावं विसरणं गोंधळ उडणं किंवा महत्वाच्या गोष्टी हरवणं हे सुरुवातीला फारसं गंभीर वाटत नाही पण वर्षागणिक ही लक्षणं अधिक तीव्र होत जातात हळूहळू घरचं व्यवस्थापन चेहऱ्यांची ओळख आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता कमी होऊ लागते आणि ही गोष्ट फक्त थोडीशी विसरबोळेपणाचं लक्षण नाही ती आयुष्यभरासाठी खूप गंभीर समस्या ठरू शकते डिमेन्शिया आणि अल्झायमर यांसारख्या आजारांचा धोका खूप मोठा असतो ही समस्या फक्त मेंदूपर्यंतच मर्यादित नसते ती हळूहळू संपूर्ण शरीरावर परिणाम करू लागते कारण जसजसा मेंदू कमकुवत होतो तसं तसं स्वतःची काळजी घेणं वेळेवर गोष्टी करणं आणि आजार ओळखणं ही कठीण होऊ लागतं अगदी साध्या साध्या गोष्टी जसं की वेळेवर औषध घेणं नीट खाणं किंवा शरीरात काही त्रास सुरू होतोय का हे ओळखणं हे सुद्धा दररोजचं आव्हान होऊ लागतं डिमेन्शियाने वृद्ध मंडळी पाणी प्यायचं विसरतात त्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता होऊन धोकादायक स्थिती निर्माण होते काही जण खूपच कमी खातात तर काही वेळोवेळी जास्त खाऊ लागतात यामुळे शरीराला आवश्यक पोषण मिळत नाही किंवा वजन वाढतं आणि त्यातून दुसरे गंभीर आजार वाढतात पण सगळ्यात मोठा धोका म्हणजे गॅस बंद करायचं विसरणं रात्री दरवाजा उघडाच राहणं किंवा बाहेर कुठेतरी भटकायला जाणं अशा गोष्टी मेंदूच्या कार्यक्षमतेत घट झाल्यावर धोकादायक ठरतात अशा अवस्थेमुळे अनेक वृद्ध त्यांचं स्वावलंबन गमावतात मग एक ते एकटे राहू शकत नाहीत आणि जर त्यांची नीट काळजी घेतली गेली नाही तर त्यांचं आरोग्य आणखी झपाट्याने ढासळू लागतं या सगळ्यातली सगळ्यात भीतीदायक गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा लोकांना कळतच नाही की त्यांच्या मेंदूचं कार्य थोडं थोडं खालावत चाललं आहे नावं विसरणं संभाषण अर्धवट सोडणं वस्तू कुठे ठेवली हे विसरणं ही लक्षणं सुरुवातीला वय म्हणून आहे म्हणून जातात पण हीच मेंदू देत असलेली लक्ष द्या अशी चेतावणी असते जितक्या लवकर आपण ही लक्षणं ओळखतो आणि पावलं उचलतो तितका धोका कमी होतो आणि त्याचबरोबर पुढील अनेक वर्ष आपलं मन ताजं स्पष्ट आणि सक्रिय राहू शकतं मेंदूच्या आरोग्याची नीट काळजी घ्यायची असेल तर त्याला व्यायाम हवा असतो अगदी शरीराच्या स्नायूंप्रमाणेच वाचन करणं काहीतरी नवीन शिकणं कोडी सोडवणं खोल संवाद करणं या सगळ्यामुळे मेंदू सतत काम करत राहतो आणि तो झपाट्याने कमजोर होण्याचा धोका टळतो पण इथेच अनेक लोक एक गोष्ट विसरतात ती म्हणजे शारीरिक हालचाल मेंदूसाठी फक्त बौद्धिक गोष्टी नाही तर चालणं थोडा व्यायाम शरीर तंदुरुस्त ठेवणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे कारण यामुळे मेंदूपर्यंत पोहोचणारा रक्तप्रवाह वाढतो आणि स्मरणशक्ती सुधारते तसंच सामाजिक संबंध जपण हे मेंदूला सतत सतत ठेवतं एकटेपणा आणि समाजापासून ताटातूट यामुळे मेंदूचं कार्य अधिक झपाट्यानं कमी होतं मित्रमैत्रिणींशी बोलणं कुणाला भेटणं गप्पा मारणं काही समूहामध्ये सहभागी होणं यामुळे मन उत्साही राहतं आणि मेंदू अधिक काळ कार्यक्षम राहतो मेंदू जितक्या नव्या अनुभवांमध्ये गुंततो जितक्या अत्पूर्ण संवादात सहभागी होतो तितका तो अधिक लवचिक आणि बळकट होतो आणि हो आहारही तितकाच महत्वाचा आहे आपण जे खातो त्याचा थेट परिणाम मेंदूवर होतो हिरव्या भाज्या सुकामेवा बेरीजसारखी फळं यामध्ये असणारे ओमेगा तीन अँटीऑक्सिडंट्स आणि जीवनसत्व मेंदूचं संरक्षण करतात पण जर आहारात सतत प्रोसेस्ड फूड जास्त साखर आणि वाईट फॅटचं असतील तर मेंदूमध्ये दाह निर्माण होतो आणि डिमेन्शियाचा धोका वाढतो एक गोष्ट लक्षात ठेवा साशक्त मेंदूचं मूळ आहे साशक्त शरीरात तुम्ही आज जे निर्णय घेतात ते ठरवतील की पुढे तुमची विचारशक्ती किती नीट काम करणार मेंदूचं कमकुवत होणं ही काही म्हातारपणाची नशिबाची गोष्ट नाही वेळेत पावलं उचललीत मन शरीर सक्रिय ठेवलं समाजाशी जोडलेले राहिलात आणि चांगल्या सवयी आचरणात आणल्या तर तुम्ही हा धोका मोठ्या प्रमाणात कमी करू शकता तुमचा मेंदू ही तुमच्या शरीराचाच एक अवयव आहे त्याची जितकी नीट काळजी घ्याल तितका तो दीर्घकाळ तुमच्या सेवेत राहील आता या व्हिडिओच्या शेवटी एकदा विचार करा आपण काय शिकलो हृदयविकार पडणं श्वसनाचे आजार स्ट्रोक आणि मेंदूची कार्यक्षमता कमी होणं पाच नंतरच्या जवळपास सगळ्या असतात पण सगळ्यात महत्त्वाचं ही सगळी कारणं टाळता येण्याजोगी आहेत योग्य वेळी जागरूकता थोडेसे बदल आणि स्वतःची काळजी हेच तुमच्या आयुष्याची दिशा ठरवतात खरं सांगायचं तर बऱ्याच लोकांना खूप उशीर होईपर्यंत हे समजतच नाही की आपल्याच आरोग्यावर आपलं किती मोठं नियंत्रण असतं आणि जेव्हा समजतं तेव्हा शरीराची स्थिती खूपच नाजूक झालेली असते पण खरी गोष्ट ही आहे की जर तुम्ही आजपासून अगदी छोटे छोटे पण नियमित बदल करायला सुरुवात केली तर हेच बदल तुमचं आयुष्य अधिक दीर्घ सशक्त आणि समाधानकारक बनवू शकतात कोणालाच म्हातारपणाबद्दल विचार करायला आवडत नाही पण ज्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो ते आपोआप नाहीशा होत नाहीत त्यावर वेळेत लक्ष दिलं तर त्यांचा परिणाम बदलता येतो चांगली गोष्ट म्हणजे माहिती आणि जागरूकता तुम्हाला ताकद देतात लक्षणं ओळखणं वेळेत पावलं उचलणं आणि स्वतःच्या आरोग्याला प्राधान्य देणं याचा अर्थ असा होतो की भविष्यात तुमच्या वाट्याला आलेल्या अडचणी तुम्ही घाबरून नव्हे तर सजगपणे सामोऱ्या जाऊ शकता मर्यादा किती आहेत याकडे लक्ष देण्यापेक्षा आपण काय करू शकतो याकडे लक्ष द्या दीर्घायुष्य ऊर्जा आणि आनंदाने जगणं हे तुमच्या रोजच्या छोट्या सवयींवरच अवलंबून आहे एकदा स्वतःच्या दैनंदिन सवयींकडे नजर टाका कुठे थोडा बदल करता येईल का कदाचित थोडं आरोग्यदायी खाणं थोडं चालणं दर महिन्याला तपासणी करणं किंवा मानसिक दृष्ट्या आणि सामाजिक दृष्ट्या सक्रिय राहणं काहीही असो एक गोष्ट लक्षात ठेवा सगळं एकाच वेळी बदलायची गरज नाही योग्य दिशेने टाकलेलं एक छोटंसं पाऊलही तुम्हाला आरोग्याच्या उजळ वाटेवर घेऊन जाऊ शकतं या वयाच्या टप्प्यावर तुमचं आरोग्य हाच तुमचा खरा खजिना आहे तुम्ही जितकी त्याची काळजी घ्याल तितकं तुम्ही तुमच्या माणसांबरोबर वेळ घालवू शकाल स्वतंत्र राहू शकाल आणि टाळता येण्याजोग्या आजारांपासून दूर राहू शकाल प्रत्येक दिवस ही संधी आहे स्वतःची नीट काळजी घेण्याची आणि तुम्ही आज जे निर्णय घ्याल ते ठरवतील की पुढचं वर्ष तुम्ही किती सक्षम सक्रिय आणि बळकट राहणार आहात आज तुम्ही आमच्या सोबत राहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद कृपया खाली कॉमेंट करून सांगा या व्हिडिओमधून तुम्हाला काय शिकलात आणि ती शिकवण तुम्ही तुमच्या आयुष्यात कशी वापरणार आहात तुमचे विचार आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत कारण तुम्ही जे शेअर करता ते आम्हाला प्रेरणा देतं तुमच्या कॉमेंटचा आम्हाला आणखी चांगल्या व्हिडिओसाठी बळ देतात जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमचा पाठिंबा आम्हाला अशीच माहितीपूर्ण आणि प्रेरणादायक सामग्री तयार करत राहण्यासाठी उत्साह देतो व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार आणि लवकरच पुढच्या व्हिडिओत नक्की भेटूया